नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या गाय बाजारामध्ये. तर आज आपण गायींच्या किमती वगैरे सर्व काही जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळी माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, रशीद भैया यांची टॉपच्या गायी आहेत या. बघू शकताय, प्रसिद्ध व्यापारी रशीद भैया यांच्या टॉपच्या गायी आहेत. बघू शकताय, कासेची ठेवण वगैरे एकदम टॉपच्या मोठ्या मापाच्या गायी आहेत. नमस्कार.
नमस्ते.
गाव कुठलं आपण?
रेठरे खुर्द.
किती वेळ येताची आहे?
दुसऱ्या येताचे.
पहिल्या रोला किती पिळ आहे?
10 10.
10 10 म्हणजे 20 लिटर पिळ.
20 लिटर.
आता दुसऱ्याला किती पिळेल अंदाज?
22 लिटर न चालेल.
बघू शकता मित्रांनो, कास वगैरे केली, आत्ताच होईल काय. खाली काय आहे याच्यात?
कोंड आहे.
कोण झालाय का? किती सांगितली ती काय?
दर 95.
95. फायनल काय होतील काय?
काय थोडंफार कमी जादा होणार.
होणार काय?
हो.
चालतंय, आपला नंबर सांग.
8806464252.
चालतंय, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठला?
वडगाव हवेली.
किती वेळ त्याचे?
हे आता तिसऱ्याच्या आता.
तिसऱ्या नाही का? बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. दुसऱ्याला किती पिळ आहे?
25 लिटर पेल.
25 लिटर. आता किती दिवस बाकी आहे त्यात?
आता एक 10 दिवस बाकी आहे अजून.
10 दिवस.
10-11 दिवस बाकी आहे.
दात किती शिल्लक आहे का?
दाती कडदात करते.
कडदातील आहे का?
हो.
किती सांगितली ती गायची?
तिथं सांगितली 95,000.
95,000.
हो.
याचा फायनल काय इकडे तिकडे होईल?
काय होईल की बघूया की इकडे तिकडे.
व्यवहाराला आल्यावर.
व्यवहाराला बसल्या होईल की इकडे तिकडे.
चालतंय चालतंय, ठीक आहे. आज आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9890386114.
चालतंय, धन्यवाद. गाव कुठलं आपलं? गाव कुठलं?
येडे मच्छिंद्र.
येडे मच्छिंद्र. बघू शकता मित्रांनो, ही जर्शी क्रॉस एक नंबर बिल्ड आहे. किती वेळाचे आहे?
पहिला रो.
पहिला रो. कासाची ठेवण गाभण आहे का?
हो, गाभण आहे.
किती दिवस बाकी आहे त्याला?
8-9 दिवस.
8. किती सांगितली ती?
हा.
किती सांगितली?
75.
75. फायनल काय द्या घ्यायचं होईल का?
हा.
फायनल किती होतील काय?
होईल की काय तर.
व्यवहाराला आल्यावर.
होईल की.
आपला नंबर सांग.
9763 98 28 48.
हा. हा. ठीक आहे, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
शेर.
काय दुधावर आहे काय?
होय.
किती लिटरवर चालला?
हा.
किती लिटरवर आहे?
12 लिटर.
12. 6-6 6-6 लिटर.
हो.
किती वेळ हाताची आहे काय?
तिसरे.
तिसऱ्या हाताची. याला किती चालली होती?
गेले 18-20 लिटर.
18-20 चालली होती.
होय.
बघू शकता मित्रांनो, दूध गाभण आहे का? गाभण आहे?
नाही नाही, गाभण नाही, दुधावर.
दुधावर गाय आहे, बघू शकता, 12 लिटरवर आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
95 52 28 43 17.
हा. हा. ठीक आहे. ज्यांना घ्यायचं आहे, काय फायनल किंमत किती होईल काय?
फायनल फायनल होईल 35.
35 फायनल. काय इकडे तिकडे होईल का?
होईल की.
चालतंय, बघू शकताय, ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी संपर्क करू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
पेठ नाका, महादेवाडी.
किती वेळ आहे?
पहिला रुबाडे, दोन दात.
दोन दात आहे.
हो.
बघू शकता मित्रांनो, कासाची ठेवण, ठेप्याला काय चांगले आहे. किती पिळाला अंदाज पहिला रोल?
पहिला रोल एक 16-17 चालू आहे आता.
16-17 जाऊ. किती सांगितली ती काय?
काय 75 सांगतोय.
काय व्यवहाराला कमी जास्त काय?
कमी जास्त होणार की व्यवहाराला.
फायनल काय होईल काय?
फायनल काय 60 ला देऊ की.
60 ला. बघू शकताय मित्रांनो, एकदम टॉप, दोन दात, कवळ वासरा एकदम. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8485 83 64 19.
हा. हा. शकताय मित्रांनो, जर्सी गाय आहे. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठला?
कुंडल.
किती वेळ त्याचे?
दुसऱ्या येत आहे.
पहिल्या रोला किती पिळ आहे काय?
पहिल्याला 18-19 चालले.
18-19. व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापारी आहे हो.
व्यापारी. बघू शकताय, जर्सी मध्ये टॉपचं ब्रीड आहे. किती सांगितली ती काय?
हे 35,000 रुपये सांगितले.
35,000. दुधावर आहे का?
दुधावर आहे.
किती लिटर चालू आहे?
11-12 लिटर दूध.
11-12 लिटर. फायनल काय द्या घ्यायचं होईल का शेवट?
हा, कमी जास्त करून देणार.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9921178088.
नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
मसूर निगडी.
किती वेळ आहे?
तिसऱ्यांदा.
दुसऱ्याला किती पिळ आहे काय?
27-28.
बघू शकताय मित्रांनो, टॉप क्वालिटी मध्ये गाय आहे. गायचं माप बघू शकताय.
गॅरंटी आहे.
गॅरंटी ना?
30 लिटर आहे त्याला.
30 लिटरच्या गॅरंटीनं बोलीत देणार का? किती सांगितली ते?
1.60 सांगितले.
फायनल काय व्यवहार आला इकडे तिकडे?
1.40.
1.40 ला फायनल होईल. बघू शकता मित्रांनो, 30 लिटरच्या बोलीवर त्यांनी गाय देणार आहेत. खूप मोठ्या मापाची क्वालिटी कालवड आहे. दुसऱ्या हाताची गाय. आपला नंबर सांगा.
976 700 6001.
हा, ठीक आहे. किती दिवस बाकी आहे अजून?
10-12 दिवस घेईन.
बघू शकता, 10-12 दिवस बाकी आहेत, तरी सुद्धा कास चांगली केलेली आहे गाय.
घरी पण विक्रीला येत्या 10-12 काय.
चालतंय. दात शिल्लक आहे का काय?
नाही जुळे.
चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
गाव कासेगाव.
किती वेळ आताच्या आहे?
दुसऱ्या आता आहे, दुसऱ्या.
पहिल्याला किती पिळ आहे काय?
पहिला पिळलंय 10 लिटर.
शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी आहे, शेतकरी.
किती सांगितलं?
दर सांगतोय 55.
फायनल काय इकडे तिकडे होईल का? द्या घ्या.
बोला की तुम्ही.
किती द्याच काय?
फायनल बघा 40 ला सोडणार आहे.
40ला सोडणार.
हो, दुधावा आहे, दुधावा.
दुधावर आहे का आता? किती लिटरवर आता?
हा, आता 15 लिटर आहे बघा दूध.
किती लिटरवर आहे?
14-15 लिटर पिळते.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो. नंबर सांगा.
नंबर घ्या की 84 59 41 99 49.
हा,
नमस्कार.
गाव कुठला?
32.
बघू शकता मित्रांनो, जर्सी मध्ये कालवड आहे, जर्सी क्रॉस. सर
चले ये ये.
गाभण आहे?
हो, दुधाव आहे, दुधाव.
दुधावर आहे. किती लिटरवर आहे?
हा हा, 10 लिटर आहे.
किती लिटर आहे? 10 लिटरवर आहे का?
हो.
याल्यावर किती दिले होते?
हा,
याल्यावर किती चालली होती?
15-16.
शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
बघू शकता मित्रांनो, 15-16 चालली होती का? पहिला रोज आहे का?
दुसरे या नाही.
दुसऱ्या जाण आहे का?
दाताला 4 आहे.
चार दात आहे का?
4 आहे.
ही पण आपलीच आहे का?
हा, आपलेच आहे.
ही पण बघू शकता मित्रांनो. ही किती वेळच्या? किती वेळच्या नाही?
ही दुसरे या नाही.
दुसऱ्या जाण आहे. दुधावर आहे का?
हो.
किती लिटरवर आहे? किती लिटरवर आहे?
हे आता 15वर आहे.
15वर आहे. बघू शकता मित्रांनो, तिसऱ्या आहे काय 15 लिटरवर. जर्सी मध्ये दोन्ही पण आहेत, बघू शकताय. किती सांगितली? किती तिचा पलीकडचीच फायनल काय द्या घ्यायचं होईल का?
50 सांगितले, 50. 35 सांगितले.
फायनल काय किती पर्यंत द्याच?
30 आले की द्यायचं.
30 आलं की द्याच.
आज करणार आहे. हिचं काय होतील फायनल? हिचं फायनल काय होतील?
45.
बघू शकताय मित्रांनो, जर्सी क्रॉस आहे, दुधावर आहेत गाई. नंबर सांगा, नंबर.
9021991748.
ठीक आहे, धन्यवाद. किती महिन्याचा आहे?
ही 14 महिन्याची आहे.
14 महिन्याचे.
हा.
सिमेज दिलंय का?
हा.
सिमेज दिलंय?
एक महिना झालं.
सिमेज देऊन का?
हा.
बघू शकताय मित्रांनो, HF मध्ये काळवड आहे, शिंकट आहे. किती सांगितली ते?
25,000 सांगितलं.
फायनल काय कितीला होतील काय?
फायनल 21 ला द्यायची.
21 ला.
हो.
बघू शकताय मित्रांनो, कालवड 21 ला आहे. सिमेज दिलं, एक महिना झालं. नंबर सांगा की आपला.
9075808860.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
काय?
नमस्कार.
गाव कुठला?
गोंदावलं.
किती महिन्याचे आहे कालवड?
14 महिन्याची.
सिमेज दिलंय का काय?
दिलाय.
दिलंय काय? किती महिना झालं ते?
15 दिवस झालं.
15 दिवस झाले का? बघू शकता मित्रांनो, क्वालिटी एकदम कालवड आहे. HF मध्ये चांगली कालवड आहे, बघू शकता. किती सांगितली ती?
20,000.
30,000?
20.
20. काय फायनल काय होतील इकडे?
काय होणार कमी.
बघू शकताय मित्रांनो, चांगली कालवड आहे. आपला नंबर सांगा की.
7499436405.
बरोबर, ठीक आहे. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या गुरुवार. धन्यवाद.